आमचे वडील भाऊ मोईनभाई फारूक व तसेच माझ्या आगारातील RS Pawar, मामा मोरे, नाव सगळ्यांचं घेणं हे नाही, तरी पण नाराज कोणी होऊ नका, कारण तुम्ही माझेच मित्र आहात, माझेच जीवलग आहात. महबूबभाई, जमील बेग, वास्टर या सर्वांना आज मला छोट्याखानी हा सत्कार करून आज माझी बढतीवरती ATI म्हणून नांदेड आगारामध्ये मला पदभार स्वीकारायचा आहे. मी असं तर शनिवारी जाणार होतो, परंतु साहेबांनी भेटही झाली नाही आणि साहेब उमरीमध्ये व्यस्त होते, त्यामुळे मी शनिवारी गेलो नाही. दुसरा दिवस रविवार होता, साहेब पण नव्हते, त्यामुळे आज साहेबांचा आदेशाने आज सोमवारी हा छोटेखानी कार्यक्रम घेऊन आज इथून मला कार्यमुक्त करण्यात येत आहे. मित्र हो, मी गेले 22 वर्ष या भोकर आगारामध्ये कार्यरत आहे चालक या पदावर आणि आपण पाहिलं आहे की कारण पहिले मी कामगार संघटनेत होतो आणि सर्वांना घेऊन चालायची ही वृत्ती माझी होती. काही युनियनबाजीमध्ये काय नाराजी झाली असेल, कोणाचे मन दुखावले असेल, आज या रोजी या ठिकाणी या क्षणी मी सर्वांची माफी सुद्धा मागतो. माफी मागणं काय छोटेपणा नाही, कोणी छोटं असो कोणी मोठं असो, कुठं कोणाचं मन दुखावलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांनी मला माफ करावे अशी एक आशा व्यक्त करतो. मित्र, आपण पाहिले गेल्या 6 महिने आपण STचा आपला संप झाला. आम्हालाही वाटलं की काही ना काही आपली जी पगारी आज सर्वांना माहिती आहे, त्या पगारीमध्ये आपल्याला काहीच होत नाही. त्या पगारीसाठी आपण भोकर आगार 100% आपण बंद केला होता. नांदेड विभागामध्ये सर्वात जास्त आगार कोणता बंद असेल तर तो भोकर आगार होता. इथेही आपण आगार बंद केले, आपल्याला बघून इतर आगारांनी सुद्धा बंद पाडलं. त्याच्यानंतर इथून आपण मुंबईकडे प्रयाण केलो आणि ज्यावेळी मुंबई या ठिकाणी मी गेलो तर मला असं वाटलं की आपण भोकरला राहून काय करू शकत नाही, तरी पण आपण मुंबईला राहावं या हेतूने माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं आणि त्यांना विनंती केली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं, ठीक आहे ताजूभाई, तुम्हाला जर मुंबईला राहायचं तर राहा, आम्ही भोकर आणि नांदेड विभाग आम्ही सांभाळतो. तर त्यांनी सर्वांनी भोकर आगार 100% सांभाळला आणि मी त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी राहून शिळ्या भाकऱ्या खाऊन, माझ्या घरची परिस्थिती हलाखीची असताना, माझ्या पत्नीचे 2-2 ऑपरेशन झाले असताना सुद्धा मी त्या ठिकाणी काय हतबल झालो नाही आणि माझ्या घरचाही मला सहकार्य होतं. त्यांनी सुद्धा 2 ऑपरेशन होत असताना देखील मला त्यांनी तुम्ही आझाद मैदानाकडे जा, आम्ही आहे, आम्ही बघतोय असं त्यांनी मला मोठंपण दिलंय. त्यामुळे मी सर्व कर्मचाऱ्यांचा भलं व्हावा या फक्त आणि फक्त एकच हेतू माझा होता आणि त्यासाठी मी गेल्या 4-5 महिने आझाद मैदानावरती राहून संघर्ष केला आणि.